नमस्कार. मागच्या गुरुवारी माझ्या मी पुण्याला गेले होते नंदेकडे, तर आम्ही दोघी पण आधीपासूनच तिकडे जायची. तर मी तिला म्हणलं आपण या गुरुवारी जाऊया दर्शनाला. मग ती तयार झाली, आम्ही दोघी गेलो तिथे. तर माझी खूपच इच्छा होती की यावेळेस मठ बघायचा आणि स्वामींचं दर्शन घेऊन यायचं. तर आम्ही त्याप्रमाणे गेलो. तर तिथं गेलो की आरतीला सुरुवात झाली आणि पूर्ण आरती सगळं आम्हाला सेवा करायला मिळाली. आतमध्ये बोलावलं जोशी काकांनी आणि मग आम्ही तिथे बसलो. त्यानंतर मग प्रबोधनाची सुरुवात झाली. मग हल्ल्या काकांनी आणि जोशी काकांनी मला विचारलं की गायन सेवा करणार. माझ्या मनात ती पण इच्छा होती की आज मला इथं पद म्हणायला मिळावं. तर तेही आपसुकच जोशी काका मला येऊन म्हणले की तू गा. तर मग मी तिथे गायले, स्वामींचं भजन गीत गायले. आणि मग त्यानंतर प्रसाद पण घेऊन जा असं सगळ्यांनी सांगितलं. खरं तर उशीर झाला होता, आम्ही रिक्षाने गेलो होतो, नऊ साडेनऊ वाजले होते. पण म्हटलं आज सगळं सा म्हणजे सा स्वामींची सेवा करायला मिळते तर ती सोडायची नाही. त्यामुळे आम्ही मग घरचा काही विचार न करता हो म्हणलं, प्रसाद घेतला. आणि प्रसाद घेताना दा सद्गुरू दादा महाराज माझ्या जवळ बसले होते, ताई आणि ताई माऊली आणि दादा महाराज. तर ते म्हणाले, मी अशी उठले आणि हात धुवायला चालले, तर दादा म्हणाले की थांबाल का, तुम्हाला आहे का वेळ? तर मी म्हटलं हो मी थांबेन म्हटलं. नाही तुम्हाला उशीर झालाय का? मी म्हटलं नाही, मला अजिबात उशीर नाही झाला, मी थांबते म्हटलं. तर मग ते म्हणले तुम्ही बाहेर तिकडे थांबा म्हणले, मी येतो म्हणले. आम्ही थांबलो मंदिराच्या त्या गाभाऱ्यात. आणि मग तिथे सर्व सर्वांनी दादांचे पावलांचे म्हणजे पूजा केली, दर्शन घेतलं आम्ही सर्वांनी, सर्व सेवेकरांनी जर दर्शन घेतलं. तर मग दादा मला म्हणाले की तुम्हाला आता शेजारची सेवा करायची. तर मला काही म्हणजे सुचेच ना. मी म्हटलं इतका आनंद झाला. मी म्हटलं मी जे गेल्या वर्षी या ह्याच्यात माझी नणंद आणि माझ्या विणबाई यांच्या सांगण्यावरून आणि बाईंच्या मार्गदर्शनाखाली मी इथे आले वर्धापन दिनाच्या वेळेस, तेव्हाही मला बाईंनी सेवा दिली गाण्याची. तेव्हापासून सुरूच झालं. आणि म्हणलं माझं आजचं भाग्य खूपच हे झालं, मला काही सुचेच ना. तर मग त्या सेवेकरांनी आम्हाला कसं करायचं ते सांगितलं शेजारतीचं. आम्ही आतमध्ये गेलो, गाभाऱ्यात नुसतं आनंदाश्रू आणि हात असे लटलट आलेले की मला काही सुचेच ना. आणि अगदी स्वामींच्या पा पावलापाशी मला तिथे उभं राहायला मिळालं. आणि दा सद्गुरू दादांनी शेजारती सुरू केली. पूर्ण पद ते ऐकून जे सेवा करायला मिळाली, डोळ्यातून नुसते अश्रू वाहत होते. हीच माझं म्हणजे भाग्य. त्या दिवशीच म्हटलं आपला जन्म सार्थकी लागला. आणि खरोखर म्हणजे बाईंमुळे आणि सर्वांमुळे इथे येता आलं आणि ह्या सेवेमध्ये सहभागी होता आलं. मला खूप त्या दिवशी धन्य वाटलं. अशीच माझी गायन सेवा स्वामींनी रुजू करून घ्यावी आणि माझी जी काही सेवा तोडकी मोडकी ती अखंड चालू राहावी, हीच माझी इच्छा.